इंदापूर नगर परिषदेमध्ये काँग्रेसच्या मार्फत आम्ही दोन फॉर्म आता भरलेले आहेत एक आहे प्रभाग एकमधून आणि एक प्रभाग सातमधून आहे त्यांचे नाव विनायक रणदिवे आणि भाई सय्यद अशी दोन, दोन ना दोन नावे आमच्याकडे आलेली आहेत त्यांचे फॉर्म पण सबमिट झालेले आहे आणखी नावं आमच्याकडे येत आहेत तीन वाजेपर्यंत अजून वेळ आहे जेवढे नावं येतील तेवढे फॉर्म आम्ही आता भरण्याची प्रोसेस आमची चालू आहे काँग्रेसमार्फत किती फॉर्म होतील साधारणपणे काँग्रेसच्या एक सात आठ फॉर्म तरी होतील पण अजून चालू आहे नगराध्यक्ष पदासाठी नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा नावं आलेली आहेत आणि आता त्यांची नावं आम्ही जाहीर करू एक तीन वाजेपर्यंत होतील ते तिकडे च्या माध्यमातून हे निवडणूक लढवणार आहेत उमेदवार पण कोणते विकास मुद्दे घेऊन जनतेसमोर जात आहेत तसे तर विकास मुद्दे म्हटल्यानंतर सगळ्यांना माहिती आहे आज देशाची परिस्थिती काय आहे की बेरोजगारी वाढलेली आहे महिला असुरक्षित आहेत जिल्हा परिषदच्या शाळा बंद करण्यात आलेल्या आहेत आरोग्याच्या सुविधा कुठेही नाही येत आणि ह्या सगळ्या सुविधांची अगदी या व्हेंटिलेटरवर आहेत तर भाजप सरकार नऊ दहा अकरा वर्ष झाले ह्या सुविधांना सगळं म्हणजे त्यांनी निस्ते नाबूद केलेलं आहे महाराष्ट्रातनं महाराष्ट्रातनंच नव्हे तर देशातनं केलेलं आहे जे काँग्रेसने ही सगळी उभारणी केलेली होती ती सगळी ब्रेकिंग भाजप सरकारने केली आहे त्यामुळे हे मुद्दे सर्वसामान्यांची खूप महत्त्वाचे आहे आणि तोच अजेंडा आमचा पुढेही राहणार आहे रा आणि देशाला विकासाच्या मार्गावर नेणे हाच काँग्रेसचा अजेंडा आहे आणि तो एंडिंगपर्यंत तो राबवण्यात येणार रा आहे आणि आम्हाला सत्तेमध्ये आम्ही आमचे उमेदवार उतरवतोय म्हणजे आम्हाला देशाचा विकास हवा आम्हाला देशाला तोडायचं नाही आहे युवा युवा पिढी जी आहे ही बेरोजगार होती आहे शिक्षणापासून वंचित होती आहे तर या सगळ्या मुद्द्यांवर आम्ही पुढे येणार आहोत दोन हजार सतराला काँग्रेसचाच नगराध्यक्ष होता आणि जो जवळजवळ आठ नगरसेवक होते आज आज काय परिस्थिती आहे की ते बरेचसे जे आहेत ते सत्तेसोबत गेले त्यामुळे त्यांचं म्हणता येईल की वारं लागलं म्हणता येईल त्यांना आणि मग जनतेचा विकास वगैरे हे सगळे मुद्दे बाजूला राहिले भाजप सरकारने तसं ब्रेन वॉश प्रत्येकाचं केलेलं आहे तरी आम्ही लढू आणि आमच्या विकासांवर पुढे जनतेत मशीनवर भरपूर टेका आहे जसं की तुमचं बिहारमध्ये पराभव झाला त्यावर बी जनता फार नाराज आहे मशीन संदर्भात काय सांगा जनता नाराज होणार कारण जनतेने जनता आमच्यावर नाराज नाही आहे जनता ही मशीनवर मशीनवर आणि ह्या ही जी सत्ता आहे भाजपची सत्ता आहे ते जे चिटिंग करून त्यांचं वोट खात त्याच्यावर नाराज आहे कारण जनता ही सत्तेसोबत आहे काँग्रेस सोबत आहे मात्र त्यांचं मत हे चोरीला जाते म्हणून जनता नाराज आहे यावर तुम्ही मोठे आंदोलन घेणार आहात का नक्कीच घेऊ जर हे असंच होत आलं तर आमचं संविधान वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही हे जे आहे जसं जेंजी नेपाळमध्ये आलं तसं एक दिवस ह्याचा स्फोट होणार आणि युवा जेव्हा त्रस्त होणार जनता जेव्हा त्रस्त होणार नक्कीच हे स्फोट ऑटोमॅटिकली होणार आहे आणि जनता रस्त्यावर उतरणार आहे आम्ही करण्याची गरजच लागणार नाही एखादी मोठी सभा काँग्रेस तर्फे या, का या उमेदवारांसाठी होऊ शकते हो हो शकते होऊ शकतेच नगर अध्यक्ष इंदा आपण हा शहराच्या विकासासाठी काय करणार नगरसेवकसेवक नगरसेवक मी प्रभाक्रमात सातगो मध्ये नगरसेवक यापदी उभा आहे मी ज्यांच्या समोर जे इथले ज्वलंत प्रश्न आहे तेच घेऊन जा म्हणजे तेच प्रश्न माझे समोर होते मला दुण माझ्या प्रभागामध्ये स्वच्छता गृहाची वानव आहे सगळ्यात जास्त रस्ते रस्त्यांची दुर्दशा आहे शिवाय माझ्या प्रभागामध्ये बंधारा म्हणून एक भाग येतो तिथं दरवर्षी नेहमीची जसा पावसाळा येतो तसं तो पंधरा दरवर्षीच भरतो आणि बरेच दुकानदारीचं नुकसान होतं कमर्शियल कॉम्प्लेक्स आहेत ते पाण्याखाली जातात घरण पाण्याखाली जात तर ते दरवर्षी आजपर्यंत सत्ताधाऱ्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही दरवर्षीच अनुभव आहे हो त्यांना पावसाळ्यात इतकं दुर्दशा करून ठेवलेली आहे शहराच्या मध्यवर्ती पार्किंग नाही बिलकुल शहराच्या मेन पेट एकच आहे शहराला आणि शिवाय आपला जो हा जो रोड आहे जो ना पुणे सोलापूर हायवे नगरपालिकेपासून तर हायस्कूल आहे तिथेच कॉलेज तिथेच आहे पंचायत समिती तिथे येते कोर्ट तिथे या शहरामध्ये त्यांना कधी सुचलं नाही त्याचं एवढं मोठं प्रशस्त व्यावसायिक आहे ते नगराध्यक्ष राहिले पंधरा वर्षी त्यांना कधी सुचलं नाही की पार्किंगची व्यवस्था करावी तर तो पार्किंगची व्यवस्था एक त्याला प्रश्न सोडवणार महिलांसाठी एकही स्वच्छता ग्रह इंदापूरमध्ये नाही त्या संदर्भात तुम्ही जर समजा नगरपालिकेत गेला तर आवाज उठाव होय शंभर टक्के ओके